नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर यांचं मी ओमकार आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तर आता एप्रिल महिना जो आहे तर मध्यापेक्षा जास्त उलटलेला आहे, अठरा तारीख येऊन गेलेली आहे, तरी देखील मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याची उत्कंठा लागलेली आहे. अद्याप मंत्री आदिती तटकरे असतील किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील यांच्यामार्फत एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो वितरण कधी होणार तर याची तारीख घोषित करण्यात आली नाही आहे. संभाव्य शक्यता आहे की तीस तारखेला जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयाच्या निमित्त तीस एप्रिलला जो पंधराशे रुपयांचा हप्ता आहे तो मिळणार अशी अपेक्षा वर्तवण्यात येत आहे, अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु लक्षात घ्या, अजून कोणतीही घोषणा झालेली नाही आहे, हप्ते वितरण सुरू झाले नाही आहे. काही जिल्ह्यांमध्ये हप्ते आलेले आहेत असे अनेक व्हिडिओज असतील, परंतु लाडक्या बहिणींना हप्ते वितरणासंदर्भात अद्याप मंत्री आदिती तटकरे यांनी कोणतीही घोषणा केलेली नाही. आणि एक नुकतंच वक्तव्य करण्यात आलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीस लाखापेक्षा जास्त बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांना काही बहिणी आहेत त्यांना पाचशे रुपयांचा लाभ मिळत आहे. तर हा जो आकडा आहे तो तीस लाखांपेक्षा नसून साधारणतः वीस ते तीस हजारापर्यंत आहे. तर अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना नमो किसान आणि पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो अशा लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांऐवजी पाचशे रुपयांचा लाभ एकत्रित पंधराशे रुपये असा करण्यात आलेला आहे. म्हणजेच एक हजार रुपये नमो किसान, त्यानंतर पी एम किसान योजनेचे आणि पाचशे रुपये लाडक्या बहिणीचे असा पंधराशे रुपये लाभ करण्यात आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत त्यांना एकच विनंती की प्रतीक्षा करा, लवकरच घोषणा होईल आणि त्या संदर्भात निर्णय होणार आहे. जर अपेक्षित धरूया तीस तारखेला जर हप्ते वितरण सुरू होणार असेल तर लक्षात घ्या की तीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असतील तर त्याच्या तीन दिवस अगोदर सत्तावीस तारखेपासून जे आहे ते हप्ते वितरण सुरू होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळाल्यावरती अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.